सकाळीच बोलले, घराणेशाहीवरती कोणी बोलायचं? बोलणारा कोणतरी घरंदाज पाहिजे. ज्याला घराणं म्हणजे काय हे माहिती आहे त्यांनी घराणेशाहीवरती बोलायचं. ना घरादाराचा पत्ता, कुटुंबाचा पत्ता, आणि तो आमच्या घराणेशाहीवरती बोलताय. बरं, आज कोणतरी एक सूक्ष्म आणि लघु कोणतरी आहेत, मी नेहमी त्यांचं नाव नाही घेत, मी नाव घेत नाही, पण जसं मध्ये तुम्ही ते काय उपमुख्यमंत्र्याला काय म्हणता, कळलं तुम्हाला ना? त्यांनी जे मध्ये सांगितलं होतं की बाबरी किंवा राम मंदिराच्या लढ्यात शिवसेनेचं योगदान काय, अरे तुम्ही हाफ पॅन्टीत होतात. पण आज हे सूक्ष्म आणि लघु बोलले, शंकराचार्यांचं हिंदुत्वामध्ये योगदान काय? लाज नाही वाटत? एकतर स्वतःचे फोटो छापताय, मोदी सरकारची गॅरंटी, शंकराचार्यांच्या बद्दल वेगळा एक आदरमान तुम्हाला राखायचा नका, हा भाग वेगळा असला तरी शंकराचार्यांचं हिंदुत्वामध्ये योगदान काय? आणि तुमच्याकडे आम्ही तुमच्याशी आम्ही हिंदुत्वासाठी युती करू. आम्ही कुठे काय बोललं तर फटकन अपमान अपमान बोंबलतायत. मग आज माझं जाहीर त्यांना आव्हान आहे की राम मंदिराच्या लोकार्पणाच्या आधी भाजपाने हिंदूंची माफी मागावी, हिंदूंची माफी मागा. कारण तुम्ही एक तर शंकराचार्यांचा मानपान ठेवत नाही स्वतःचेच फोटो छापण्यासाठी, कारण शंकराचार्य आले तर त्यांचे फोटो लागणार, मग माझा फोटो कसा येणार? पण त्यांचा मान सन्मान तुम्हाला ठेवता येत नसेल तर तुम्ही योगदान विचारताय, काय तुमची लायकी काय? मग राम मंदिराचं उद्घाटन करण्यापूर्वी एक तर भाजपाने ह्यांना काढणार आहे की नाही, कारण हे सुद्धा गद्दारच आहे. पण त्यांचं योगदान विचारताना भाजपने आता पहिले हिंदूंची माफी मागितली पाहिजे. कारण सगळं वातावरण राममय करताय, आम्ही पण त्याच्यात सहभागी आहोत, आम्हाला सुद्धा आनंद आहे राम मंदिराचं लोकार्पण होत आहे, आम्ही अपशकुनी नाही आहोत, आम्हाला देखील आनंद आहे, कारण कित्येक कारसेवक हे शिवसैनिक होते, स्वतः शिवसेना प्रमुखांनी त्याची जबाबदारी घेतली होती. आणि हाच तो क्षण, हाच तो दिवस जो वर्षानुवर्षे लढा चालला होता तो संपवून तिथे राम मंदिर उभा राहतोय, याच्यासारखा आनंदाचा दुसरा क्षण असू कोणता शकतो? पण तो आनंदाचा क्षण हा आपल्या केवळ प्रभू रामचंद्राच्या प्राण प्रतिष्ठापनेचा नाहीये, तर राष्ट्राच्या अस्मितेच्या प्राण प्रतिष्ठापनेचा आहे. राष्ट्राची प्राण प्रतिष्ठा आहे ती, आमची प्रतिष्ठा आहे, आमची अस्मिता आहे. आम्हाला सुद्धा आनंद होतोय आणि म्हणून आम्ही त्या दिवशी काळाराम मंदिरात जातोय, गोदावरीच्या तीरावरती आम्ही आरती करणार आहोत. मी आमंत्रणाच्या फालतू राजकारणात पडलो नाही. मला बोलवतात का, बोलवलं तर जाणार का? अरे जायचं तेव्हा जाईन, यापूर्वी सुद्धा गेलो होतो, उद्या सुद्धा जाईन, कधी जाईन मी. राम माझा सुद्धा आहे, राम आमचा सुद्धा आहे.
आम्ही काय परग्रहावरून आलेलो नाही आहोत. पण राम, प्रभू रामचंद्र जणू काय माझी खाजगी मालमत्ता आहे. आणि मला एकच फक्त अपेक्षा आहे की फोटो तुमचे जरूर छापा, पण मंदिरात तरी प्रभू रामचंद्र, सीतामाई आणि लक्ष्मण यांची मूर्ती लावा, नाही तर तिथे सुद्धा स्वतःची मूर्ती लावाल, काय भरोसा नाहीये. आज या ठिकाणी आल्यानंतर मला मी मुख्यमंत्री असतानाची एका निर्णयाची आठवण आली. आपण निर्णय घेतला होता की मुंबईचा नवीन विमानतळ होतोय, त्याला काय नाव द्यायचं? माझ्याकडे कोण आलं होतं शिष्टमंडळातून? आले होते, गेले मिंद्यांकडे. मग मिंदे बसले 1.5 वर्ष, का बोंबलत नाही आता? त्यावेळेला तिकडे शिवसेना प्रमुखांचं नाव देण्याचं ठरलं होतं, पण मी अडून नाही बसलो. मी म्हटलं स्थानिकांची इच्छा असेल, मी त्या स्थानिक लोकांच्या जनतेबरोबर आहे. आणि जर स्थानिकांची इच्छा असेल, स्थानिकांची मागणी असेल की विमानतळाला दिवांचं नाव दिलं पाहिजे, म्हटलं दिवांचं नाव द्या. मंत्रिमंडळात मी ठराव मंजूर केला, का पाठपुरावा होत नाहीये?